नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण yeola makka market बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. भाऊ, काय भाव गेली makka?
1875.
1875. कुठले तुम्ही?
गावठाण.
देवठाण. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्स 751.
ॲडव्हान्टा 751. किती ॲव्हरेज निघली एकरी?
25-30.
25-30 क्विंटल. परवडलं तुम्हाला बाबा?
काय परवडलं, बरं आहे की आता.
बरोबर आहे. किती अपेक्षा होती तुमची?
2000 2200.
2000 रुपये, 2200 रुपये जायला पाहिजे. बरोबर आहे ना. 1875 रुपये गेली मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा. का भाव गेली makka?
1759.
1759. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती मक्काची?
751.
751. ॲव्हरेज किती निघले एकरी?
एकरी काय 25 तर निघलं फक्त.
25 क्विंटल निघले एकरी. 1759 रुपये गेले makka. भाऊ, काय भाव गेली makka?
मी काय म्हणतो, काहीच नाही गेली,
1758 रुपये.
1758 रुपये.
काहीच नाही गेली.
कुठले तुम्ही?
राजापूरची.
राजापूर.
राजापूर. व्हरायटी कोणती मक्काची?
ही ॲडव्हान्ट आहे.
ॲडव्हान्टा.
हा, खर्च सुद्धा निघाला नाही.
ॲव्हरेज किती निघले? ॲव्हरेज किती निघलं होतं?
आवरेज काय एकरी 20 क्विंटल.
एकरी 20 क्विंटल.
हा, नाही परवडलं.
परवडलं का तुम्हाला बाबा? नाही परवडलं.
हा, आमची 30 क्विंटलची अपेक्षा होती.
किती अपेक्षा होती तुमची? 30 क्विंटलची.
हा, भाव तर 2200 रुपये.
काय भाव जायला पाहिजे आता? 2200 रुपये जायला पाहिजे होता, तेव्हाच परवडतं. बरोबर आहे. 1758 रुपये गेली makka. हो गेली makka?
1771.
1771. कुठले तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
ॲडव्हान्टा.
ॲडव्हान्टा. ॲव्हरेज किती निघले एकरी?
काय 35 क्विंटल.
35 क्विंटल निघलं. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडलं नाही आता 35 क्विंटल नाही.
नाही परवडलं. किती अपेक्षा होती तुमची?
18.5 तरी जायला पाहिजे.
1850 रुपये जायला पाहिजे, तेव्हाच परवडतं. 1771 रुपये गेली makka. मक्काची व्हरायटी ॲडव्हान्टा. भाऊ, काय भाव गेली makka?
1758.
1758. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती मक्काची?
ती कस्टमरला सांगतो
कस्टमर सांग. 1758 रुपये गेली makka.
ते आता जिची makka दिसली त्याची.
हा, बरोबर. का काय भाव गेली makka?
1776.
1776. कुठले तुम्ही?
राऊंदा.
राऊंदा. व्हरायटी कोणती मक्काची?
741.
741. ॲव्हरेज किती निघलं?
काय आवरेज काय 25 आहे.
25 ॲव्हरेज. परवडलं का तुम्हाला बाबा?
काहीच भावात काहीच परवडत नाही रे.
नाही परवडत आहे. किती अपेक्षा होती तुमची?
भावगन 2000 जायला पाहिजे होतं काय.
बरोबर आहे. 2000 रुपये यायला पाहिजे, तेव्हाच परवडतं शेतकऱ्यांना. 1776 रुपये गेली makka. काय भाव गेली makka?
1825.
1825. कुठले तुम्ही?
शिर्डी गणेश.
शिर्डी गणेश. व्हरायटी कोणती मक्काची?
व्हरायटी 1133 नागसिटीची.
1133. किती ॲव्हरेज निघले एकरी?
ही 36 क्विंटल पडली एकरी.
एकरी 36 क्विंटल निघलं. परवडलं ना तुम्हाला बाबा?
परवडली, पण मार्केट नाही ना त्या हिशोबात. दोनच्या पुढे विकायला पाहिजे ना.
बरोबर आहे ना. हा ना, दोनशे पुढं 2000च्या पुढे विकली पाहिजे, तेव्हाच परवडलं.
1825 रुपये गेली makka. काका, काय भाव गेली makka?
1725.
1725. कुठले तुम्ही?
मातोडान.
माटोल टान. व्हरायटी कोणती मक्काची?
फायनल.
पायनर. ॲव्हरेज किती निघले एकरी?
आवरेज 32 क्विंटलचं.
32 क्विंटल निघलं. परवडलं तुम्हाला भावा?
बरं आहे काहीतरी, काय नसल्यापेक्षा बरं आहे, काय परवडलं एवढं नाही.
नसल्यापेक्षा बरोबर. हा, बरोबर आहे ना. 1725 रुपये गेली makka. मकाची व्हरायटी पायनर. काका, काय भाव गेली makka?
1753.
1753. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. व्हरायटी कोणती मक्काची?
पायनर.
पायनर. ॲव्हरेज किती निघलं?
ॲव्हरेज काय 22-23.
22-23 क्विंटल. 1753 रुपये गेली makka. मकाची व्हरायटी पायनर.